नमस्कार, मी प्रल्हाद सोवणे. आपण पाहतात omsainews. चैतन्य मित्र मंडळाचे सातवे वर्ष असून या ठिकाणी गणपती उत्सवाच्या निमित्ताने रोज नवनवीन सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. चिमुकल्यांसाठी खाद्य महोत्सव याची देखील आयोजन करण्यात आले. त्यामध्ये चिमुकल्यांनी नवनवीन पदार्थ तयार करून आणले होते व खवय्यांनी त्या खाद्य स्पर्धेमध्ये विविध पदार्थांचा आस्वाद घेतला. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा हा एकमेव उद्देश ठेवून पदार्थांबद्दल आवड निर्माण व्हावी, तसेच आजच्या महागाईच्या युगामध्ये पैसा कसा कमवावा लागतो हे देखील लहान मुलांना समजावे, हे यामागचा उद्देश होता. तसेच गणेशोत्सव दरम्यान घेण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या स्पर्धा घेऊन पारितोषिके देखील देण्यात आले. गणपती उत्सवाच्या निमित्ताने दत्तमित्र मंडळातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. यामध्ये मोठ्या संख्येने महिला, युवक व मुलं सहभागी झाले होते.
हा, एक मिनिट, एक मिनिट, पाहिजे.
भेंडी एकदम छान लागली. हा, मी माझं म्हटलं एखाद दिवस.
काय बेटा? भेल कोणती?
भेळ खतम झाली, पाणीपुरी.
पाणीपुरी आहे, बरं बरं. हे बी आहे ना कल्याणी.
पाणीपुरी खाणे. अरे, ते चालू एक पण.
दीदी.
म्हणजे होते पण म्हणते मला जाऊ दे आता.
नमस्कार. चैतन्य मित्र मंडळातर्फे मी आपले स्वागत करते आहे. आमच्या इथे 5 वर्ष झाले गणपती बसतोय, 5 नाही, 7 वर्ष झाले गणपती बसतोय व 3 वर्षापासून आम्ही सगळी महिला मंडळी व सगळे लहान लहान मुलं आम्ही रोजचे गेम इथे घेतो आहे. परवाच्या दिवशी फॅन्सी ड्रेस झाले होते, त्याच्यात आम्ही विनर काढले आणि रोजचे पण विनर निघतात. त्याच्यातून आम्ही जे प्राईज डिस्ट्रीब्युट करतो ते गणपती विसर्जनच्या दिवशी आम्ही करतो. व आज आमचा खाऊ गल्ली म्हणून एक फूड स्टॉल लागलेला आहे. बस लहान लहान मुलांना चालना भेटावी, त्यांना कळतं काय काही वस्तू काही कशा बनवाव्या लागतात, म्हणून आम्ही आज स्टॉल केलेला आहे. त्याला आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळाला आहे व तुमचे पण मी आभार मानते. धन्यवाद.